महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
साहेब बोलतायत, पंकजा मुंडे बोलतायत.
हा, नमस्कार. माझ्याकडे आता बापू आलेले आहेत, तुमचं सगळं शिष्टमंडळ पण आहे. 30 तारखेला आपण आझाद मैदानावर आंदोलनासाठी बसणार असं मला बापूंनी आता सांगितलंय.
हो.
मी आजच बापूंच्या समवेत मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतो आणि जे आपलं महामंडळ स्थापन झालेलं आहे ते कशा पद्धतीनं लवकरात लवकर कार्यान्वित करता येईल त्यासाठी बापूंबरोबर मी स्वतः पाठपुरावा करतो त्याचा आणि 30 तारखेला मी पण तुम्हाला भेटतो.
हां. ते सर.
तर माझी माझी विनंती आहे की मी स्वतः कॅबिनेट मंत्री असल्यामुळे मी देखील शासनाचा प्रतिनिधी आहे, त्याच्यामुळं आंदोलन आपण स्थगित करावं. मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांशी, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलतो आणि याच्यात सकारात्मक मार्ग काढू आपण.
आमची पण हीच विनंती आहे साहेब तुम्हाला की नाभिक समाज फार वर्षापासून वंचित आहे या सगळ्या ह्याच्यापासून, सवलतीपासून. शिंदे सरकार हे देणारं सरकार आहे आणि त्यांचे प्रतिनिधित्व तुम्ही करत आहात. आमची अपेक्षा तुमच्याकडून एवढीच आहे की समाजाच्या पदरात जे पडलेलं आहे ते समाजाला द्यावं.
नाही, नक्की मी शिंदे साहेबांशी आज बोलेन, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांशी देखील बोलतो आणि कुठचाही नाभिक समाजावर अन्याय होणार नाही याची जबाबदारी शासन म्हणून आम्ही घेऊ. त्याची अजिबात चिंता करू नका. माझी फक्त विनंती एवढीच आहे, माझी
महाराष्ट्रातला टोटल नाभिक समाज हा तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील जर हे पदरात तुम्ही त्यांच्या टाकलं तर.
एक लक्षात घ्या, समाजाला न्याय देण्यासाठीच आपण महामंडळ केलं की नाही, पण त्याचं कशा पद्धतीनं पुढे न्यायचं ते मी आणि बापू मी मुख्यमंत्री महोदयांशी बोलून घेतो आणि तुम्हाला खात्रीलायक त्याच्यातनं सकारात्मक मार्ग काढून देतो.
हो. आम्हाला तुमच्या दोघांवरतीही विश्वास आहे. आम्ही 29 तारखेपर्यंत तुमची वाट पाहतो. 30 तारखेला आम्ही आझाद मैदानावरती आहे.
ठीक आहे,
तुमचा रिझल्ट आम्हाला तिथं मिळावा एवढी अपेक्षा तुमच्या दोघांच्या शब्दाला किंमत देऊन हे उपोषण थांबवतो.
ठीक आहे,
बापूंकडे द्या, बापूंकडे द्या,
हो हो ठीक आहे. आंदोलन तुम्ही पाठीमागे काय म्हणते, थोडी माणसं आहेत कुठे थांबले.
बापूंकडे द्या, बापूंकडं.
बापूंकडे दिशा भाई.
हां
बोट बोट काढा, बोट काढा. बोट काढ म्हणून.
बापू, बोट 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 काढा बापू.
बापू ते आता तिकडे लावलंय.
तेच ना कामात.
हा. तुमच्या प्रयत्नाला यश.
ऐकून घ्या तुम्ही. साहेबांनी व्यवस्थित सगळा प्रश्न जाणून घेऊन मार्गी लावण्याचा मार्ग काढलेला आहे. आता उपोषण सोडा, 30 तारखेला 31 तारखेला इकडे या, मी तुमच्या बरोबर येतो. पाठ ते 4 तासात विषय मिटवू. उगं ते 4 दिवस बसाय बसायचं करायचं.
ओके ओके बापू.
बसायचं, दुपारी विषय मिटवू.
या घोषणा बापू तुम्ही आता.
मुख्यमंत्री साहेब ते इकडे विषय मिटवू.
ओके ओके बापू.